आमचं ठरलंय म्हणत जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे, त्यामुळे आता आपलं ठरलंय मधील हवा गेली आहे म्हणणं हा जनतेचा अपमान असल्याचं वक्तव्य सतेज पाटील यांनी केलं आहे. शिवाय मतदाना दिवशी असा अपमान लोक सहन करणार नाही असं पाटील म्हणाले. त्यांच्याशिवाय
कोल्हापूर lok sabha मतदारसंघामध्ये आपलं ठरलं हे वाक्य संपूर्ण जिल्हाभर गाजले, जिल्हाभरच नाही तर राज्यभर आहे हे वाक्य गाजलेलं आहे आणि याच वाक्याचे जनक या आमदार सतेज पाटील आपल्याबरोबर आहेत. काय नेमकं ठरल्याप्रमाणे होतंय का?
लोकांनी ठरवलेलं आहे. लोकशाहीमध्ये सर्वसामान्य लोक निर्णय घेत असतात आणि मला वाटतं तो निर्णय लोकांनी घेतलेला आहे. मनामध्ये आमचं ठरलंय या भूमिकेतूनच लोक मतदानाला बाहेर पडलेले आहेत.
पण या ठिकाणी धनंजय महाडिक म्हणतात की आपलं ठरलेमधली हवा आहे ती निघून गेलेली आहे.
आता जनतेची हवा निघून गेले किंवा जनतेचा अपमान करणं हे मला वाटतं मतदाना दिवशी वाईट आहे, दुर्दैवी आहे की आज जनतेचा तुम्ही अपमान करता आणि जनता त्याचं निश्चितपणे योग्य उत्तर देईल.
मतदानाचा टक्का वाढण्यासाठी नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, मी सकाळपासून जवळजवळ 5-6 बूथमध्ये गेलो. प्रचंड उत्साह लोकांच्या मध्ये, एक एक बूथवर 100-100 लोक रांगेत उभे राहिलेले आहेत सकाळीच. उन्हाळा असल्यामुळं 12 वाजेपर्यंत लोक भरपूर मतदानाला येणार आहेत आणि 4 नंतर माझी प्रशासनाला विनंती एकच आहे की 4 नंतर कदाचित 100-500ची लाईन ही प्रत्येक केंद्रावर लागणार आहे आणि प्रशासनानं त्या दृष्टीनं नियोजन करावं अशी माझी विनंती असणार आहे.
तर आपण बघितलं की आपलं ठरले या पद्धतीनेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर lok sabha मतदारसंघामध्ये या ठिकाणी वातावरण आहे आणि यामधली हवा गेली जर असं कोण म्हणत असेल तर तो जनतेचा अपमान आहे असं देखील सतेज पाटील यांनी म्हटलं आहे. कॅमेरामॅन सुनील काटकरसह विजय केसरकर, tv9 Marathi, कोल्हापूर.
महाराष्ट्राच्या राजकीय
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.